Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
दिवंगत श्रीधर नाईकांचं बलिदान हे नाईक कुटुंबापुरतंच मर्यादित न राहता संपूर्ण समाजाचं दुःख बनलं पाहिजे, अशी भावना संदेश पारकर यांनी व्यक्त केली आहे.
कारण श्रीधर नाईकांचे स्मृतिदिन तेहतीस करत असताना आम्ही त्या ठिकाणी आता छप्पन वर्षापर्यंत पोहोचलो, पण या जिल्ह्यातले श्रीधर श्रीधरना मानणारे, या तालुक्यातले, या शहरातले मानणारे गेली तेहतीस वर्ष या श्रीधर नाईकांच्या स्मृती दिनाला त्या ठिकाणी उपस्थिती दर्शवतात. हे त्यांचं श्रीधर नाईकांचं असलेलं मैत्रीचं नातं, श्रीधर नाईकांवरचं प्रेम हे त्या ठिकाणी आज दिसतंय. खरं तर आज तेहतीस वर्षाचा काळ त्या ठिकाणी होऊन गेला. या जिल्ह्यामधल्या सामाजिक जडणघडणीमध्ये फार मोठं योगदान हे नाईक कुटुंबियाचं आहे. श्रीधर नाईक तर त्या ठिकाणी तडफेने लढतच होते, पण त्याचबरोबर स्वर्गीय विजयराव नाईक सुद्धा यांचा सुद्धा मोलाचा वाटा या कणकवली, विशेषतः कणकवली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या या योगदान जडणघडणीच्या मध्ये योगदान आहे. आणि म्हणून ते विसरून चालणार नाही. आणि म्हणून मी सातत्यानं सांगत असतो, प्रत्येक स्मृती दिनाला सांगत असतो की श्रीधर नाईकांची हत्या, जे त्याग आणि जे बलिदान झालंय हे फक्त नाईक कुटुंबियांचं दुःख राहता कामा नये, ते समाजाचं दुःख बनलं पाहिजे आणि तशा पद्धतीने आपण तो संघर्ष, ती लढाई समाजामध्ये उभी केली पाहिजे. खरं तर कधी हा विचार कधी विजयी होईल, कारण मी मगाशी म्हणालो की आजची परिस्थिती बदललेली आहे, काळ बदललेला आहे, लोकांचा वागण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. लोक फक्त स्वतःला काय मिळतं, कशी त्या ठिकाणी सत्ता मिळते, स्वतःची फायदा कसा होतो, हा त्या ठिकाणी विचार आता अलीकडच्या काळामध्ये रुजलेला आहे. पण श्रीधर नाईकांचा विचार असा नव्हता की समाजाची जडणघडण व्हावी, समाजातल्या सर्वसामान्य गोरगरीब माणसाला माझ्यासारख्या कार्यकर्त्यांकडनं मदत व्हावी आणि म्हणून सातत्यानं समाजातल्या क्रीडा क्षेत्रामध्ये असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, आरोग्य क्षेत्रामध्ये असेल, सातत्यानं युवकांना एकत्र करून हा त्या ठिकाणी एक संघटित एक जिल्हा कर मजबूत करण्याचं काम, या जिल्ह्याला विकासाकडे नेण्याचं काम आणि एक हक्काचा लोकप्रतिनिधी म्हणून अशा प्रकारचं काम श्रीधर नाईकांनी त्यावेळी त्या ठिकाणी केलेलं होतं. आजही आम्ही श्रीधर नाईकांचा जो वारसा आहे तो घेऊन त्या ठिकाणी आम्ही गेली अनेक वर्ष काम करतो. समाजानं सुद्धा आम्हाला हा विचार बाळगला म्हणून त्या ठिकाणी सन्मान आणि प्रतिष्ठा पण त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून श्रीधर नाईकांचा जो त्याग आणि बलिदान हे त्या ठिकाणी जो काही समाज आहे, हा जिल्हा आहे, हा त्या ठिकाणी कधीही विसरणार नाही. कुठंतरी हा विचार रुजवत असताना, हा संघर्ष जपत असताना अनेक त्या ठिकाणी नुकसान किंवा त्रास त्या ठिकाणी होणार आहे, पण जो होणारा त्रास त्या ठिकाणी स्वीकारून सुद्धा ही असलेली परिस्थिती त्या ठिकाणी आपण जिवंत ठेवली पाहिजे. आणि म्हणून मी सुशांत नाईकांना आणि वैभव नाईकांना एवढंच सांगेन की आपण हा जो काही संघर्ष आहे हा संघर्ष आपण त्या ठिकाणी चालू ठेवा. ही लढाई सत्याची लढाई, ही असत्याच्या विरुद्ध त्या ठिकाणी कधी ना कधी त्या ठिकाणी न्याय हा त्या ठिकाणी देणार आहे. आणि म्हणून तोच वारसा तुमच्या जडणघडणीमध्ये सुशांत नाईक आपण जिल्हा बँकेचे आज डायरेक्टर आहात, या ज्या शहराचं एक लोकप्रिय नगरसेवक म्हणून काम करताय, आमदार वैभव नाईक आपण गेली आज दहा वर्ष या जिल्ह्याचं आमदार म्हणून काम करताय. खरं तर हा जो काही सगळं ते तुम्हाला जे काही मिळालेलं आहे हे श्रीधर नाईकाच्या लढाईमुळे मिळालेलं आहे, श्रीधर नाईकांच्या विचारामुळे मिळालेलं आहे. आणि म्हणून तोच विचारांचा वसा आपण तशाच पद्धतीनं जपावा आणि लोकांना मदतीसाठी सातत्यानं जनतेच्या प्रश्नासाठी त्या ठिकाणी सातत्यानं उभं राहावं. आणि येणारा काळ सातत्यानं परिवर्तन हे होत असतं, बदल हा त्या ठिकाणी होत असतं आणि म्हणून सर्व काळ कोणतरी एकाच ठिकाणी सत्तास्थानी राहील हे चित्र कधी राहणार नाही. आपण ही लढाई मात्र जनतेचा आशीर्वाद घेऊन, प्रेम घेऊन सातत्यानं लढाई लढूया. नक्कीच एक ना एक दिवस श्रीधर नाईकांच्या विचारांचा विजय हा त्या ठिकाणी होईल. पुन्हा एकदा श्रीधर नाईकांसारख्या त्याग आणि बलिदान असलेल्या नेतृत्वाला या ठिकाणी मी मनापासून आदरांजली वाहतो आणि श्रीधर नाईकांचा स्मृती ही सातत्यानं या जिल्ह्यातली जनता अशाच पद्धतीनं जोपास जोपासत राहील हा विचार या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.